नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या अष्टविनायकातील पहिलं गणपती मंदिर मोरगाव येथील मयुरेश्वर अ, या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जे काही भाविक असतील किंवा नागरिक असतील त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
काय सध्या परिस्थिती काय आहे मोरगाव भागात आणि baramatiloksabha मतदारसंघात?
मोरगाव भागामध्ये परिस्थिती अशी आहे की सुनेत्रा वहिनीची परिस्थिती आहे, अजितदादाची परिस्थिती आहे. घड्याळाला मतदान होणार इथलं.
अ, तुतारीचे लोक काही भावनिक केलं जातंय. अ,
लोक भावनिक केलं जातंय, पण हळूहळू वातावरण बदलून मतदान सगळं घड्याळालाच होणार आहे. काम करत असताना आम्हाला जी कामं काय असतील ते दादा सोडून आम्ही कामच कोणाकडे जातच नाही, कोणाकडे जायचा आम्हाला प्रश्नच कधी उद्भवला नाही.
हं.
सगळी कामं जी काय विकासाची कामं असतील, अडीअडचणी असतील, ही दादाच सोडवतात.
हं.
त्याच्यामुळे दादाच्या पाठीमागे आम्ही जाणार, वहिनींना घड्याळाला मतदान करणार.
आता बारामती, सुपा, पळशी ह्या टप्प्यामध्ये किंवा अ, इकडं अं, ह्या जी टप्पा आहेत ह्या सोळा सतरा गावामध्ये टँकर
तेवीस गावं जिरायत भागातली आहेत.
हं.
या जिरायत भागातली तेवीस गावं आहेत. पन्नास वर्ष या गावांना शेतीला पाणी नाही, त्यामुळं थोडी अडचण वाटत होती.
हं. हं.
परंतु पुरंदरमध्ये दादाची सभा झाली, सुप्यामध्ये सभा झाली, मोरगावमध्ये बैठक झाली.
हं. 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 हं.
या बैठकीत दादांनी सांगितलं गुंजवणीचं पाणी, वरफ्लोचं येणारं पाणी ही नाझरे धरणात सोडल्याशिवाय मी राहणार नाही.
हं. हं.
दादा बोलत्यात तसं करत्यात.
हं.
त्यामुळं ही ती जिरायत भागातल्या लोकांचा पूर्णपणे दादा विश्वास आहे आणि गुंजवणीचं पाणी दादा नाझरे धरणात टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि नाझऱ्याच्या ज्या पोटचाऱ्या आहेत त्या पोटचाऱ्या दुरुस्त करून आम्हाला पाण्याचा प्रश्न दादा वर्षभराच्या आत सोडवल्याशिवाय राहणार नाही.
हं.
दादाने आम्हाला शब्द दिलेला आहे.
अ, आता पुरंदर तालुक्यात सुद्धा वातावरण बदलतंय. विजय शिवतारे किंवा बाकीचे लोक दादांसोबत जाण्याचा निर्णय घेतात. काय
शिवतारे बापू पहिल्यांदा दादा बरोबर नव्हते, परंतु त्यांना काय दादाचा आवडला असेल किंवा कामाची पद्धत दादांची तालुक्याला माहिती, जिल्ह्याला माहिती, राज्याला माहिती.
हं. हं. कामाचं हं.
दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये नंबर एकचं काम दादाचं सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत काम चालतं. त्यामुळे शिवतारे बापूंनी सुद्धा सांगितलं, दादांनी जी शिवतारे बापूचे प्रश्न होतं ते दादांनी सॉल्व्ह करायचा शब्द दिला.
हं.
त्यामुळं शिवतारे बापू दादाचंच काम करतात. आणि पुरंदर
पुरंदर तालुक्याला काय फायदा होईल? आ- अजूनही त्यांचा पण पाणी प्रश्न आहे किंवा इतर
पाणी प्रश्न म्हणजे त्यांना बी गुंजवणीचंच पाणी लागतंय ना.
हं.
पुरंदर आणि बारामतीतली तेवीस गावं असंही गुंजवणीचं पाणी वरफ्लोचं देतो म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे आणि सभेत दादांनी सांगितलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्या गोष्टीची काय अडचण राहिलेली नाही. त्यामुळं सुनेत्रा वहिनीलाच आम्ही घड्याळाला मतदान करणार, यात काय बदल होणार नाही.
किती लाखाचा फरक पडेल?
सुनेत्रा वहिनी दोन अडीच तीन लाखांनी निवडून येतील ना.
हं.
काही अडचण नाही.
मी बारामती तालुक्यातले मतदारांना आव्हान करेल की सुनेत्राताईंचं जे काम आपल्या बाबतीत चांगलं चाललेलं आहे आणि दादांनी आपल्या बाबतीत जे रात्रंदिवस कष्ट करून जे कामाला ही केलेले आहे, तर माझं आव्हान असं राहील की ताईंना कमीत कमी आपण अडीच ते तीन लाख मताने निवडून द्यावं, हे पा- माझे प्रत्येक अ, नागरिकाला विनंती राहील.
आता निवडणूक लागली, सुप्रियाताई की सुनंदा पवार, कोणाच्या सोबत जाण्यास नाही?
अहो, खासदार होईन म्हणजे आमचे पिढ्याना पिढ्या पवार घराण्याला आमचं ह्या मोरगाव आणि पंचक्रोशीतून प- सगळ्यांचं मतदान हे पवार घराण्यालाच असतं. त्यात आता आमचा कामाचा माणूस म्हणजे नव्या नेतृत्वाला चालना देणारा अजितदादा पवार आहेत. आता अजितदादा पवारांनी जे सुनेत्रा वहिनींना जी उमेदवारी देऊन जी आत्ता द्या- राज्य अं, बारामती लोकसभा मतदारसंघात जी उमेदवारी जाहीर केली, त्याच्या पाठोमागं आमचं गाव मोरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिक तर आहेतच, पण baramatiloksabha मतदारसंघातून जेवढे बी तालुके येतील ह्या तालुक्याचं मतदान हे घड्याळालाच होणार, ह्याच्यात काय दुमत नाही. शरद पवार साहेबांनी जरी सुप्रियाताईंना उमेदवारी दिलेली असली तरी युवा वर्ग, तरुण वर्ग, शेतकरी वर्गांची जी कामं आमच्या गावाची, तालुक्याची, जिल्ह्याची, जी आमची लोकसभा मतदारसंघाची जी कामं असतात हे दादाच्या माध्यमातून सोडवले जातात. त्याच्यामुळं आमचं संबंध रोज दादाशी येतात, त्याच्यामुळं आम्हाला नेता हा दादाच आहे. त्याच्यामुळं आम्ही घड्याळालाच मतदान करणार, आमचा भाग करणार, आमचा तालुका करणार, आमचा लोकसभा मतदारसंघही करणार. त्याच्यामुळं लोकसभा मतदारसंघातून अडीच तीन लाखांनी आमचं सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचं सीट हमखास येणार, ह्यात काही ब- वावगं नाही. त्याच्यामुळं आम- वारंवार जरी कोणी पत्रकार आले, काही विचारलं तरी आमचं मोरगाव ही त्रेचाळीसशे मतदानाचं गाव असून आमच्या मोरगावमध्ये आमचे पोपटराव तावरे हे पाच सहा पंचवार्षिक एक हाती सत्ता त्यांची आहे आणि ते दादाचं नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही स- शेतकरी वर्गातून अ, सर्व दादांना सपोर्ट होईल, त्याच्यामुळं काय यात दुमत नाही.
पवार साहेब मुख्यमंत्री झाले, कृषी मंत्री झाले, मात्र तुमचा भागाचा पाणी प्रश्न का सुटला नाही?
पवार साहेब मुख्यमंत्री झाले, कृषी मंत्री झाले, संरक्षण मंत्री झाले, तर पण दादा तीस वर्ष झालं ह्या तालुक्याचं, ह्या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात, साहेब नाही करीत.
किंवा ताई खास खासदार झाले. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं सुप्रियाताईंनी जरी पंधरा वर्ष संसदेचं संसदत्व भोगलं तरी पण दादाच्या माध्यमातून या तालुक्यातून सर्व कामं केली जातात.
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला ह्या तरुणांना, शेतकऱ्यांना दादाची जवळीक झालेली आहे, त्याच्यात माध्यमातून आम्ही घड्याळालाच मतदान करणार आहे.
तरुण मतदार म्हणून तुम्हाला बारामती लोकसभेच्या मतदानाविषयी काय वाटते?
Baramati loksabha मतदारसंघात आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या पाठीमागे सर्व तरुण मतदार वर्ग खंबीरपणे साथ देणार आहे त्यांना. त्यामुळे आमच्या सुनेत्राताईंना भरघोस असं मतदान आमच्या मोरगावमधनं त्रेचाळीसशे मतदान आहे. त्रेचाळीसशे मतदानापैकी ऐंशी टक्के मतदान हे सुनेत्राताईंना होईल, यात काही शंका नाही.
तुम्ही आता नवीन मतदार आहात, तुम्हाला काय वाटतंय सध्याच्या वातावरणाबद्दल?
वातावरण अजितदादांचंच आहे आणि बारामती तालुक्याची जी कामं आहेत ते आम्ही पंधरा वर्ष झालं जरी सुप्रियाताई जर खासदार असतील तरी दादांच्याच माध्यमातून इथली कामं झालेली आहेत. कामाच्या बाबतीत अजितदादा हा नेता एक नंबरचा आहे, त्यामुळे तरुण मतदार किंवा शेतकरी वर्ग जो असेल तो अजितदादांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. आणि मोरगाव असेल किंवा येथील पंचक्रोशी असेल या भागातील मतदान हे पूर्णपणे अजितदादांनाच होईल आणि सुनेत्रा वहिनींच्या घड्याळालाच होईल. त्यामुळे मोरगाव भागातून अजितदादांना भरपूर असं प्रमाणात लीड भेटेल.